श्रीकृष्णाने बालपणात केलेल्या लीला आणि अनेक देव, राक्षस, मानव यांचा केलेला उद्धार यामुळेच त्यांना माधव, केशव, अच्युत, वासुदेव, नंदलाल, देवकीनंदन, गोपाल, गोविंदा, हरी, द्वारकाधीश इत्यादी अनेक नावे आहेत. भगवान श्रीकृष्ण जन्माला येताच लोकांचे रक्षण करू लागले. श्रीकृष्णानेच कौरवांशी झालेल्या युद्धात पांडवांना साथ दिली होती आणि संपूर्ण युद्धात शस्त्रे न उचलण्याची शपथ घेतली होती. पण mahabharat युद्धाव्यतिरिक्त कृष्णाने अनेक राक्षसांना युद्ध करून मारले आणि या नश्वर जगातून मुक्त केले. अशाच एका युद्धात त्यांना रणछोडदास हे नाव पडले. भगवान श्रीकृष्णाचे चमत्कार आणि लीला कोणाला माहीत नाही? ते भगवान विष्णूंचे अवतार होते. त्यांना जे हवे ते ते करू शकत होते आणि प्रसंगी त्यांनी ते केलेही. पण एक प्रसंग असा आला जेव्हा श्रीकृष्णांना रणांगणातून पळून जावे लागले. त्यामुळेच त्यांचे नाव रणछोडदास पडले. आता तुम्ही विचार करत असाल की ते देव होते, मग त्यांना कोणापासून पळण्याची काय गरज होती? खरं तर यामागे एक विशिष्ट गूढ कथा आहे ज्याबद्दल तुम्हाला क्वचितच माहिती असेल. चला जाणून घेऊया ही कथा. जुलमी कंसाचा वध केल्यावर मगधचा राजा जरासंध, जो कंसाचा सासरा होता, तो खूप संतापला. तो खूप बलवान आणि पराक्रमी होता. जरासंधाने मथुरेवर सतरा वेळा स्वाऱ्या केल्या. यादवांनी भगवान कृष्ण आणि बलराम यांच्या नेतृत्वाखाली त्याचा पराभव करून त्याला हाकलून दिले. मात्र तो पुन्हा पुन्हा हल्ला करत होता. जरासंधाच्या मथुरेवर होणाऱ्या वारंवार हल्ल्यांमुळे तेथील प्रजेला सतत त्रास होत होता. अठराव्या वेळेला जरासंधाने मथुरेवर स्वारी केली, परंतु तो एकटाच नव्हता, तर त्याने यवन देशाचा राजा कालयवन यालाही श्रीकृष्णाविरुद्ध युद्धासाठी बोलवले होते. वास्तविक कालयवनाला भगवान शंकरांकडून वरदान मिळाले होते की कोणताही चंद्रवंशी किंवा सूर्यवंशी त्याला युद्धात पराभूत करू शकत नाही, त्याला कोणतेही हत्यार मारू शकत नाही आणि कोणीही बळाचा वापर करून त्याचा पराभव करू शकत नाही. भगवान शंकरांकडून मिळालेल्या वरदानामुळेच कालयवन स्वतःला अमर आणि अजिंक्य समजू लागला होता. त्याला असे वाटत होते की कोणीही त्याला युद्धात पराभूत करू शकत नाही किंवा त्याला मारू शकत नाही. जरासंधाच्या सांगण्यावरून कालयवनाने आपल्या सैन्यासह मथुरेवर हल्ला केला. श्रीकृष्णांना माहीत होते की ते स्वतःच्या बळाचा वापर करून कालयवनाचा वध करू शकत नाहीत किंवा त्यांचे सुदर्शन चक्रही त्याचे काही नुकसान करू शकत नाही. म्हणून ते युद्धभूमी सोडून पळत सुटले आणि एका अंधाऱ्या गुहेत पोचले. श्रीकृष्ण ज्या गुहेत लपले होते त्या गुहेत राजा मांधाताचा मुलगा आणि दक्षिण कोसलचा राजा मुचकुंद त्रेतायुगापासून गाढ झोपेत होता. वास्तविक त्याने राक्षसांशी युद्ध करून देवांना विजय मिळवून दिला होता. अनेक दिवस सतत लढून तो थकला होता, म्हणून भगवान इंद्रांनी त्याला झोपेचा आग्रह केला आणि त्याला वरदानही दिले की जो कोणी त्याला झोपेतून उठवेल तो जळून राख होईल. श्रीकृष्णाला मुचकुंद राजाला दिलेल्या वरदानाची माहिती होती, म्हणूनच ते कालयवनाला आपल्या मागे त्या गुहेपर्यंत घेऊन गेले.
जेथे राजा मुचकंद झोपले होते. कालयवनाला गोंधळात टाकण्यासाठी श्रीकृष्णाने आपला पितांबर राजा मुचकंदांवर झाकला. राजा मुचकंदाला पाहून कालयवनाला वाटले की तो श्रीकृष्णच आहे आणि त्याच्या भीतीने एका अंधाऱ्या गुहेत लपून झोपला आहे. म्हणून त्याने श्रीकृष्ण समजून राजा मुचकंदालाच झोपेतून उठवले. राजा मुचकंद झोपेतून जागे होताच कालयवन तिथेच जळून राख झाला. वास्तविक ही भगवान श्रीकृष्णांची लीला होती. महाभारताच्या युद्धात गीतेचा उपदेश करताना त्यांनी असेही म्हटले होते की विश्वात जे काही घडते ते त्यांच्या इच्छेनुसारच घडते. त्यामुळे साहजिकच कालयवनाचा अंतही त्यांच्या इच्छेमुळेच झाला. कालयवनाचा नाश करण्यासाठी श्रीकृष्णाने युद्धभूमी सोडली आणि भगवान श्रीकृष्णाचे नाव रणछोडदास पडले. अशा प्रकारे विशिष्ट हेतू ठेवून आपल्या शत्रूला इच्छित स्थळी नेण्यात आणि त्याचा नाश करण्यात श्रीकृष्ण यशस्वी झाले. कालयवनाला मारण्यासाठी श्रीकृष्णाने स्वतःची शक्ती वाया घालवली नाही. रणांगण सोडून पळण्यामागे श्रीकृष्णाचा दूरदर्शीपणा आणि कौशल्य प्रकट होते. म्हणूनच रणछोडदास ही उपाधी त्यांना शोभून दिसते. ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशीच नवीन माहिती घेऊन. धन्यवाद.